बरेच जण मला विचारत असतात, प्रसाद तू कोकणात इतका फिरतोस, जंगलांमध्ये, इतक्या वेगवेगळ्या गावांमध्ये जातोस, रात्रीचा भटकतोस, तुला कधी भूतं दिसतात का रे? कोकणात भूताटकी आहे का? आजकाल सिरियल्स कोकणावरती यायला लागल्यात. कोकणातलं जीवन मालगुडी डेजसारखं छान सुंदर बालपण दाखवावं, या पलीकडे कोकणातली काहीतरी अंधश्रद्धा आणि भूताटकी दाखवून लोकांना अजूनही गूढ कोकण काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात आहेत. नुकताच काहीतरी एक व्हिडिओ मी बघितला, कशेडी घाटामध्ये भूतं आहेत वगैरे असं, आणि अगदी व्हायरल होण्यासाठी काहीतरी कॉन्ट्रावर्शियल व्हिडिओ करून कोकणातल्या गावांना भूताटकी म्हणून बदनाम करण्याचं चालू आहे. यावरती माझं मत आज मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. कोकणात भूतं नाहीत, कोकणात पंचमहाभूतं नांदतात. निसर्गाची सगळी रूपं जर तुम्हाला कुठे बघायची असतील तर ती कोकणात आहेत. रविश्चंद्रो घना वृक्ष नदी गावश्च सज्जना येथे परोपकाराय लोके देवेन निर्मिता. नदी असेल, समुद्र असेल, सगळ्या प्रकारची इकोसिस्टम, डोंगर असेल, अगदी फक्त बर्फ पडत नाहीत तो काय तो सह्याद्रीत, बाकी सगळ्या प्रकारची निसर्गाची रूपाच्या सानिध्यात जी माणसं राहतात ती पंचमहाभूतांच्या सानिध्यात राहतात, ते एक एनर्जी फील करत असतात. बायोडायव्हर्सिटीमध्ये राहणारी माणसं आहेत, त्यांच्याकडे एनर्जी आहे, वाईब आहे, हॅबिटॅट्स आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीच्या हॅबिटॅट्समध्ये कोकणातल्या लोकांनी राखणदाराच्या जागा तयार केल्यात. ही अशी स्पिरिच्युअल ताकद लोकांनी कुठेतरी देवराईमध्ये नमायला, पुजायला चालू केली आणि त्यातूनच कोकणातल्या ह्या स्पिरिच्युअल वाईबचा, कोकणातल्या एका आध्यात्मिक ऊर्जेचा जन्म झाला. कोकण हजारो वर्षांपासून लोकांपासून फार दूर होतं, अलिप्त होतं. इथे राहणारी माणसं अशी दऱ्याखोऱ्यात राहणारी, एकीकडे समुद्र, दुसरीकडे हा सह्याद्री, उंच उंच पर्वतरांगा. एका गावातून दुसऱ्या गावातला ॲक्सेसही नव्हता, पावसाळ्यात भरपूर पूर यायचा, त्यामुळे कोकणात तसं कोणी पोचायचं नाही. आजकाल सगळीकडे रस्ते झाले, ब्रिजेस झाले, त्यामुळे कोकणात लोक जायला लागलीत, हळूहळू जंगलतोडं वाढलीत, विकास इकडे यायला लागला आणि त्याच्यामुळे कोकणातली ही काही जी एक वाईब होती, ही जी काही एक वेगळ्या पद्धतीची ताकद होती, ती कुठेतरी हळूहळू हरवायला लागली. अगदी इकडे पूर्वी लाईटा नव्हत्या, काही नव्हतं, गूढ अंधार असायचा. त्यावेळेस जी एक ताकद होती निसर्गामध्ये ती जिवंत होती. ती निसर्गातली ताकद आहे, ती राखणदाराची ताकद आहे. तर राखणदार नेमके काय असतात, काय करतात, त्यांचा इकॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह काय आहे हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. तुमच्या मुलांना तुम्ही भूताटकी म्हणून अंधश्रद्धा सांगणार आहात की त्यांना इकॉलॉजिकली आणि लॉजिकली या गोष्टी समजून देणार आहात, त्यांच्यामधला वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहात. कारण शाळेत ती विज्ञान शिकतात आणि तुम्हाला विज्ञानाच्या भाषेत प्रश्न विचारतील त्यावेळेस तुम्हाला उत्तरं द्यायला कळायला हवीत, नाहीतर तुम्हाला ते थोतांड मांडणार आहेत. म्हणून इकॉलॉजीच्या दृष्टीने हे राखणदार काय आहेत ते सांगण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. राखणदार म्हणजे प्रोटेक्टर. तुम्हाला ह्या निसर्गात राहत असताना तुम्ही इतक्या जंगलामध्ये माणूस राहतोय, विचार करा. आजही आपण इमॅजिन करू शकत नाही की आजूबाजूला प्रचंड जंगल आहे. एक सिच्युएशन इमॅजिन करा, 50-60 वर्षापूर्वीचं कोकण आहे, अशी कुठेतरी जंगलामध्ये आडकुचीला घरं आहेत आणि त्या झाडीमध्ये राहणारी माणसं आहेत, त्यांचा कोणीतरी प्रोटेक्टर असतोच ना. ह्या निसर्गातले प्रोटेक्टर म्हणजे प्रेडिटर. म्हणजे इथे जो वाघ असतो तो आम्हाला खायला येत नाही, पण या जंगलापासून, या जंगलातल्या श्वापदांपासून तो आपलं रक्षणही करतोय, कारण आपण त्याचं अन्न नाही आहोत, त्याचं अन्न ह्या जंगलामध्ये आहे. तो शांत त्या सगळ्यांपासून, म्हणजे अगदी रान डुकराला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम वाघच करत होते, गव्या रेड्यालाही कंट्रोल करण्याचं काम वाघच करत होते. आज वाघ कमी झाले, ह्या सगळ्या गोष्टी वाढायला लागल्यात, माकड वाढायला लागले, शेकरू वाढायला लागलेत, कुठेतरी सायकल डिस्टर्ब व्हायला लागली, पण ती सायकल त्यावेळेस अगदी स्ट्रॉंग होती. म्हणूनच असनियाच्या देवराईमध्ये वाघदेवाला पूजलं जातं, तो राखणदार. त्या गावामध्ये एक संपूर्ण देवराई आहे, तो वाघाचा हॅबिटेट आहे, त्याच्यामध्ये गुहा आहे, वाघबीळ आहे काही ठिकाणी, कास या ठिकाणी वाघबीळ आहे, पाल या ठिकाणी वाघबीळ आहे, अनेक ठिकाणी देवगड असेल, मालवण असेल, रत्नागिरी असेल, ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला अशा कातळात कोरलेल्या वाघबिळं दिसून येतात. मित्रांनो, इथे आपल्याकडे एक डुंगोबाची देवराई आहे एका कोस्टलला, एका गावामध्ये. इथल्या राखणदाराची नावं अशीच असतात, डुंगोबा, मालोबा, वेतोबा, अगदी काजरोबा, अशी ही त्यांची नावं आहेत, खामदोबा, गिरोबा. तर ही त्यांची नावं असतात, ही इकॉलॉजी डिफाईन करतात. डुंगो, डुंगो म्हणजे डोंगर, तो बघतो डुंगो, हा बघतो बघ, डुंगो म्हणजे डोंगर. तर त्या डुंगोबा, त्या डोंगराच आमचा राखणदार. तर तो कसा, तर जर आपण त्या पर्टिक्युलर गावाचा विचार केला तर त्या गावामध्ये असं फार बॅकवॉटर नाही आहे, म्हणजे कोस्टलला असून सुद्धा तिकडे मँग्रोव्ज फार कमी आहेत. कोस्टलला मँग्रोव्ज कमी असल्यामुळे ज्यावेळेस मोठे वारेदरी वारे येतात, मान्सूनचे मोठे वारे येतात किंवा आता तौते सुद्धा वादळ येऊन गेलं, तर ह्या गावाला प्रोटेक्ट करणार कोण? तर तिथे एक हिरवागार डोंगर आहे. विचार करा, जो डोंगर जर तिथं नसेल ना, तर जिथे आज घरं आहेत ना तिथे घरं शाबूतच नसतील, वाऱ्या वादळाने ती सगळं नेस्तनाबूत होऊन जाईल. पण त्या एका डोंगरामुळे तौते वादळात सुद्धा त्या घरांना धक्काही पोचला नाही. कितीही मोठे वादळ आले तर तो डुंगोबा समोर उभा आहे, प्रोटेक्टर, तर तो आम्हाला त्याच्यापासून वाचवतो आहे. आणि दुसरं काय देतोय, तो डुंगोबातून एक झरा येतोय, तो आम्हाला पाणीही देतोय. असाच झरा आहे कानाळ्याच्या रायमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला हे जे पाणी आत्ता वाहताना बघतात ना, असं खळखळ पाणी मे महिन्यामध्ये वाहत आहे त्या कानाळ्याच्या रायमध्ये. मिरिस्टिका स्वॅम्प नावाच्या एका विशिष्ट प्रकारच्या वनस्पती आहेत, त्या लोकांनी तिथे तो देवराईचा राखणदार म्हणून जपलेला तो एक झरा आहे, तो एक आध्यात्मिक ऊर्जेचा झरा आहे. त्या झऱ्यातून येणाऱ्या पाण्यावरती ती लोकं वांगणी शेती करतात, त्यांना पाणी मिळतं आणि ते जंगल त्यांना, त्या सह्याद्रीतलं उंच जंगल त्यांच्या घरांना वाऱ्यांपासून प्रोटेक्ट करतं, उन्हापासून प्रोटेक्ट करतं, ह्या हीट काय म्हणतात हीट वेव्हपासून प्रोटेक्ट करतं. ह्या सगळ्या नॅचरल कॅलॅमिटीजपासून, क्लायमेट चेंजच्या परिणामांपासून जर तुम्हाला कोण प्रोटेक्ट करणार असेल तर ते असेल जंगल. जल, जंगल आणि जमीन, ह्या जमिनीतले राखणदार हेच म्हणजे प्रेडिटर आहेत किंवा हेच म्हणजे इकॉलॉजिकली आपल्याला सांभाळणार.